नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज शंकरपाळे बनवणार आहे. तर एकदम गोड आणि एकदम खुसखुशीत बिस्किटसारखे असे शंकरपाळे आहेत. यासाठी इथं मी 4 वाट्या मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप घेतले, चवीनुसार मीठ, एक चिमूटभर खाण्याचा सोडा, 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तर सर्व प्रमाण एकाच वाटीने घेतलेलं आहे. तर कोणतीही एक वाटी तुम्ही घेऊ शकता आणि त्या वाटीने सर्व साहित्य घ्यायचे. तर सुरुवातीला मी इथं साखर बारीक करून घेतलेली आहे. तर साखर वाटून घेतल्यावर शंकरपाळ्यात लवकर तयार होतं. तर मी एक या बोटावर माईल एवढा खाण्याचा सोडा घेतला आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता अर्धी वाटीपेक्षा थोडंसं तूप कमी घेतलेलं आहे. तुम्ही अर्धी वाटी घेतली तरी काही हरकत नाही, विरघळणार नाही तेलामध्ये शंकरपाळे. तर इथं मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. दुधाच्या ऐवजी पाणी घेतलं तरी चालते. आता हे सर्व एकत्र करून मिक्स करून घ्यायचे, अशा पद्धतीनं हातानंच घ्यायचे आणि थोडा थोडा करून याच्यामध्ये मैदा घालायचा आहे. तर मी इथं 4 वाट्या मैदा घेतलेला आहे. तर हे परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्हाला वाटलंच तर थोडंसं पाणी टाकू शकता तुम्ही, तर घट्ट वाटलं तर. तर 1-2 चमचे असं पाणी घेतलं तरी चालतंय आणि एकजीव करून घ्यायचे पीठ. तुम्हाला जर जास्त लेयर्स आवडत असतील शंकरपाळ्याला तर तुम्ही अर्धा तास किंवा 1 तास असंच पीठ मळून ठेवायचे झाकून. तर मी लगेच करायला घेतल्यामुळं थोडंसं लेयर झालेलं नाहीत. तुम्हाला जर वेळ असेल तर अर्धा तास किंवा 1 तास असंच पीठ झाकून ठेवू शकता. आता 10 ते 20 मिनिटानं मी पीठ एकजीव करून घेणार आहे. अशा पद्धतीने घ्यायचे. तर एक चपातीचा आकार याच्यामधला घ्यायचा आहे आणि शंकरपाळी बनवण्यासाठी चपाती लाटून घ्यायची. तर 2 चपातीच्या आकाराचं मी पीठ घेतलेलं आहे, आपली नॉर्मल चपाती असते ते. अशा पद्धतीचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता मी लाटून घेणार आहे. तर पीठ एकदम छान असं मौसूद झालेलं आहे, बघू शकता.
तर अशा पद्धतीनं थोडंसं मधून तूप लावून पण घडी घालू शकता तुम्ही. तर मी अशीच घडी घालून घेतलेलं आहे. असं लाटून घ्यायचं डबल घडी घालून. चौकोनी आकारात किंवा गोल आकारामध्ये लाटून घ्यायचं आहे आणि नंतर याला चौकोनी आकार द्यायचा आहे. जास्त जाड पण ठेवायचं नाही, थोडंसं पातळ असं चपाती लाटून घ्यायची. तर आता मी कडा पूर्ण काढून घेतलेले आहेत आणि चौकोनी आकार दिलेला आहे. शंकरपाळे कट करून घ्यायचेत. तर एकसारखे शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत, बघू शकता मी. आणि अशा पद्धतीनं पण एक आडवी रेष मारून घ्यायची. याच पद्धतीने सर्व शंकरपाळे करून ठेवले तरी चालते आणि 10 मिनिटांनं तळलं तरी एकदम छान असे फुगून येतात तेलामध्ये. आता अशा पद्धतीनं उलथन्यानं काढून घ्यायचे आहेत शंकरपाळे. तर बघू शकता एकदम छान असे शंकरपाळे तयार झालेले आहेत एकसारखे. तर एवढी जाडी ठेवलेली आहे मी शंकरपाळ्याची. आता गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे, पण थोडंसं कोमट आहे, कोमट तेलामध्येच शंकरपाळे टाकायचे आहेत, त्यामुळं शंकरपाळे एकदम छान असे फुगून येतात. तर आता शंकरपाळे सर्व असे वर आलेले आहेत तेलामध्ये आणि नंतर गॅस मोठा करायचा आहे आणि एकदा झाऱ्यानं अशा पद्धतीनं हलवून घ्यायचं आहे आणि आता गॅस मोठा करायचा आहे. आता एकदम छान असा रंग आलेला आहे शंकरपाळ्याला. तर आता काढून घ्यायचे. तुम्हाला वाटलंच तर काळपट पण तळू शकता. तर मला हे अशा पद्धतीनं तळलेले आवडतात. तर मला अशा कलरमध्ये थोडंसं तळलेले आवडतात म्हणून मी थोडा असा रंग काढलेला आहे, थोडासा सोनेरी कलर. तर आता इथं शंकरपाळे अशाच पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तयार करून घेणार आहे. तर बघू शकता आता इथं शंकरपाळे माझे सर्व तयार झालेले आहेत. तर जी शेवटचे शंकरपाळे होते ते त्याला लेअर आलेले आहेत, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.